बघायला अगोदर नव्हतं. आपण 1999 हो आणि 2004, 2002-4 त्या बॅचचे विद्यार्थी. त्यावेळेस या माळावर आपल्याला काहीच दिसत नव्हतं, फक्त आणि फक्त चिंचेचं झाड, ते बी ओसाड झाड. त्या काळामध्ये आपल्याला असं काही वाटत होतं की हे काहीच नाही माळ, काही किंवा निसर्गरम्य तर वातावरण नव्हतंच. त्या काळामध्ये आपण बालपण ह्याच जागेवर घातलं. तर आज मी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर असं वाटतंय की दिवसभर इथंच राहावं. आणि मागचं जर इतिहास काढला तर डोळ्यामध्ये पाणी येते, कारण का इथलं वातावरण असं होतं, कोणीच इकडं लक्ष देत नव्हतं. पण आज आपला मित्र, बालपणीचा मित्र श्याम घोडके, फॉरेस्ट ऑफिसर, त्या फॉरेस्टमध्ये लागल्यामुळं इथं काय आपल्या त्यानं केला म्हणजे आपल्या बॅचची आठवण आली, हे मला आधी गर्वानं सांगावं वाटतं. कारण का या जिल्ह्याच्याच नाही, महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये या पानभुशीच्या महादेवाचं मंदिराचं नाव आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्याचं काम आपला मित्र, बालमित्र, क्लासमेट श्री शिवसांब बाबूरावजी घोडके, आपण श्याम म्हणतो, श्याम बाबूरावजी घोडके यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या पानभुशीचं नाव नेलं. निसर्गप्रेमी आणि मित्रवेडा. पहिली गोष्ट म्हणजे आपण लग्न कार्यामध्ये हाय बाय, आपले मित्र, माझा मित्र होता, माझा मित्र आहे, एवढ्याच आपण आठवणी काढतो. पण मित्राला, लहानपणच्या मित्राला जवळ करण्याचं काम, पवित्र काम आपला शिवसांब घोडके या मित्रानं केला. त्याचे प्रथमतः मी आभार मानतो. आणि त्यांचा आज वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आपल्या मित्राच्या वतीनं, आपल्या सर्व मित्राच्या वतीनं मी अनेक अनेक शुभेच्छा देतो. सर्वप्रथम बस माझं लहानपण इथंच गेलं, आजूळ प्लस सासरवाडी. आता सासरवाडीचं म्हणल्याच्या नंतर आता पूर्णच ओळख द्यावं लागेल. मला आहेत दोन मुलं, एक मुलगा 10वी पास आहे, दुसरा मुलगा 7वीला आहे. मी स्थायिक कृष्णूरचाच आहे, प्रॉपर कृष्णूरमध्येच कंपनीमध्ये काम करतो आणि सुपरवायझर म्हणून कंपनीमध्ये जॉब करतो. माझं राहणीमान ज्यावेळेस आपण बालपणामध्ये होत्या त्या त्या तसंच आता पण तसंच आहे. माझ्यामध्ये काहीच बदल झाला नाही. तुमचा बालपणीचा माधव, आताचा माधव सेम आहे. आणि दोन मुलं, संसार वगैरे टामटूम, आईवडिलासोबत आहे, टामटूम आहे, मस्त आहे, मजेत आहे. त्याकरता आपल्याला गेट टुगेदरच्या प्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण आता छोटासा जरी झाला, आपल्या मनाला काहीच लावून घ्यायचं नाही. रोपटं आपल्या महादेवाच्या मंदिरावर पहिलं रोपटं आपल्या श्यामनं लावणार मित्रानं, तर या रोपट्याचं एवढं मोठं रूपांतर अवाढव्य इथं आपल्याला बघायला पहिलं बघू वाटत गेलं नाही रोडनं जात असताना, आता आपल्याला इथं येऊन बसा वाटते. तसंच आजचा पहिला आपला ह्या वर्षीचा पहिला गेट टुगेदर छोटा झाला तरी हरकत नाही, मनाला लावून घ्यायचं नाही, नाराज व्हायचं नाही. पुढच्या वर्षी ह्याच जोमानं ह्याच ताकदीनं आपण सुरुवात करायची. आणि असा एक ग्रुपमध्ये ग्रुप बनिला, ग्रुप तर बनलेलाच आहे, सर्वजण एका जागी पुढच्या वर्षी यायचा कार्यक्रम ठरवायचा आणि फिक्सच एकच तारीख ठेवायची आणि त्याच तारखेला सर्वजण प्रतिसाद द्यायचा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.